दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
2024 वर्षाच्या विधानसभा निवडणूक 27 नोव्हेंबर रोजी पार पडणार असून Nashik मध्यच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार प्राध्यापक देवयानी फरांदे या तिसऱ्यांदा विधानसभेची निवडणूक लढणार असून नागरिकांचा त्यांना चांगलाच प्रतिसाद दिसून येत आहे. नुकतीच प्रभाग क्रमांक 13 मध्ये त्यांची प्रचार रॅली निघाली असताना परिसरातील तिवंदा गाडगे महाराज पुतळा, मेन रोड, वावरे लेनसह प्रचार रॅलीची सांगता करण्यात आली. पिंपळ चौक भद्रकाली येथे भारतीय जनता पक्षाचे Nashik शहर उपजिल्हा प्रमुख बबलूसिंह परदेशी यांच्या हस्ते प्रभागातील महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने प्राध्यापक देवयानी फरांदे यांचे औक्षण करून पुष्पहार घालून त्यांच्या पुढील भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आश्वासन देखील यावेळी देण्यात आले. तिसऱ्यांदा Nashik मध्यमधून आमदारकीची निवडणूक लढणाऱ्या प्राध्यापक देवयानी फरांदे यांना Nashik मध्यमधून मतदारांचा चांगलाच प्रतिसाद दिसून येत आहे.
जुना Nashik परिसर जो आहे त्या ठिकाणी मी प्रचाराला गेलो. नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह मला दिसला. ठिकठिकाणी जागोजागी खूप भव्य असं माझं स्वागत करण्यात आलं आणि कार्यकर्त्यांनी ही निवडणूक आणि जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे हे मला निश्चितच जाणवलं. मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते आणि सगळ्यांना विनंती करेल की Nashik मध्य विधानसभा मतदारसंघाच्या ह्या निवडणुकीमध्ये 20 नोव्हेंबरला कमळाच्या बटनासमोरचं बटन दाबून मला भरघोस मताने निवडून द्यावं. रोज माझ्याबद्दल वेगवेगळ्या अफवा, खोट्या बातम्या, फेक नरेटिव्ह असं पसरवण्याचं काम विरोधकांकडून चालू आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. कुठलंही चोख काम ते त्यांच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये करू शकले नाही. ते 5 वर्ष आमदार असताना ते एकही भाषण किंवा एकही जनतेचा प्रश्न सभागृहामध्ये मांडू शकले नाही आणि त्यामुळे आज ते वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप करतायत, पण नाशिककर जनता ही सुज्ञ आहे. धन्यवाद.
याप्रसंगी पिंपळ चौक मित्रमंडळाचे मनोज परदेशी, गजराज देवतवाल, निलेश तुरे, देव परदेशी, संजय परदेशी, राजेंद्र केदारे, कैलास शिरसाट, राजू महाले, माजी नगरसेवक प्रशांत आव्हाड, संजय चव्हाण यांच्यासह महिला पदाधिकाऱ्यांमध्ये शारदा चौधरी, कामिनी परदेशी, संजना परदेशी, दीपा परदेशी, मंगला नारायण लासुरे, अंबादास धनगर, श्रीमती इंदुबाई बागुल चिंचोलकर, मीनाक्षी केदारे, संगीताताई हिरे यांच्यासह इतर महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.